नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. मित्रांनो, आपण रेल्वेवरील जे उदाहरणे अंकगणिताचा जो प्रकरण चालू केलं होतं त्याचा हा व्हिडिओ क्रमांक तिसरा आहे आणि यामध्ये आपण प्रकार क्रमांक 5 बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक 1, 2, 3, 4 कव्हर केले आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सुरुवातीला ते जे प्रकार बघून घ्या, म्हणजे ते अगदी बेसिकपासून मी तुम्हाला शिकवलेलं आहे, तरच तुम्हाला हा प्रकार समजेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, प्रकार क्रमांक 5 मध्ये म्हटलं आहे की दोन रेल्वे, ठीक आहे, दोन रेल्वे एकाच दिशेने 74 किमी प्रति तास व 38 किमी प्रति तास वेगाने धावत आहे. जर वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 15 सेकंदात ओलांडत असेल तर त्या रेल्वेची लांबी किती? बघा, आता येथे तुम्हाला हे जे एक्झाम्पल आहे, हे जे उदाहरण आहे, हे उदाहरण तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी हे एक उदाहरण दिलेलं आहे आणि याच्यावरचे मग मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे, तुमच्या परीक्षेमध्ये जे काही विचारलेले प्रश्न आहे ते आपण घेऊया. ठीक आहे, तर हे अगदी बेसिक प्रश्न आपण इथे बघूया. या प्रश्नामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केला, मी इथे प्रश्न क्रमांक 1 लिहितो. या प्रश्नामध्ये बघा, दोन रेल्वे आहे, ठीक आहे, आणि दोनही रेल्वे एकाच दिशेने जात आहे. म्हणजे सपोज ही एक रेल्वे आहे, ही एक रेल्वे आणि दुसरी रेल्वे ही आहे. ठीक आहे, कन्सिडर करा की या दोन काय आहे, रेल्वे आहे, या दोन्ही रेल्वे एकाच दिशेने धावत आहे. ठीक आहे, एक रेल्वेचा 74 किलोमीटर प्रति तास हा वेग आहे, म्हणजेच 74 किलोमीटर प्रति तास एका रेल्वेचा वेग आहे आणि दुसऱ्या रेल्वेचा 38 किलोमीटर प्रति तास, असे हे या दोन्ही रेल्वेचे काय आहे, स्पीड आहे किंवा वेग आहे. ठीक आहे, दोन्ही रेल्वे धावत आहे एकाच दिशेने. ठीक आहे, जर वेगवान रेल्वे, आता 74 किलोमीटर प्रति तास म्हणजे ही वेगवान रेल्वे आहे आणि ही वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 15 सेकंदात ओलांडत असेल. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन्ही रेल्वे धावत आहे आणि दोन्ही रेल्वेपैकी जी वेगवान रेल्वे आहे ती वेगवान रेल्वे दुसऱ्या रेल्वेला 15 सेकंदात काय केलं तिने, ओलांडून टाकलं. ठीक आहे, तर त्या रेल्वेची लांबी किती? तुम्हाला या रेल्वेची काय करायची आहे, लांबी काढायची आहे. ठीक आहे, त्या म्हणजेच तुम्हाला जी फास्ट म्हणजेच वेगवान रेल्वे आहे त्या रेल्वेची तुम्हाला इथे लांबी काढायची आहे. ठीक आहे, म्हणजेच छोटी रेल्वे किंवा कमी स्पीडमध्ये धावणारी रेल्वे जी आहे त्या कमी स्पीडमध्ये धावणाऱ्या रेल्वेला जास्त स्पीडमध्ये धावणारी रेल्वे काय करताय, 15 सेकंदात ओलांडत आहे. तुम्हाला जी वेगवान रेल्वे आहे तिची काय करायची आहे, लांबी काढायची आहे. ठीक आहे, आता तुम्ही हा प्रश्न सुरुवातीला व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. तुम्हाला जी दिशा आहे रेल्वेची जी दिशा आहे म्हणजे रेल्वे जी धावण्याची जी दिशा आहे ती एकच आहे, म्हणजे दोनही रेल्वे एकाच दिशेने पळत आहे. ठीक आहे, दोनही रेल्वे एकाच दिशेने पळत आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, नेहमी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जर दोनही रेल्वे एकाच दिशेने जर पळत असेल तर तुम्हाला वेगांची काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. ठीक आहे, वेगांची काय करावं लागेल, वजा. म्हणजे तुम्हाला इथे दोन वेग दिले आहे, एक आहे 74, एक आहे 74 आणि दुसरा आहे 38. एक आहे 74 किलोमीटर प्रति तास आणि दुसरा वेग आहे 38 किलोमीटर प्रति तास. दोनही वेग जर दोनही रेल्वे एकाच दिशेने पळत असेल तर या वेगांची तुम्हाला करावं लागेल वजाबाकी. आणि 74 मधून जर 38 गेले, 74 मधून जर 38 गेले, 14 मधून 8 गेल्यावर 6, आणि इथे बघा 6 मधून किंवा 6 मधून 3 गेल्यास 3, म्हणजे 36 किलोमीटर ताशी वेग राहील. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, दोन रेल्वे आहे, दोनही रेल्वे जर एकाच दिशेने पळत असेल तर त्या दोनही रेल्वेची काय करायची आहे, त्या दोनही रेल्वेच्या वेगांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, आणि दोनही रेल्वे बघा आता पुढच्या प्रकारामध्ये आपण दोन रेल्वे विरुद्ध दिशेने जर पळत आहे, दोन रेल्वे जर विरुद्ध म्हणजे एक रेल्वे इकडे चालली आणि एक रेल्वे या दिशेने चालली, तर वेगांची तुम्हाला करावं लागेल बेरीज. हे लक्षात ठेवा मित्रांनो, दोन विरुद्ध दिशा असेल तर बेरीज करायची आणि एकच दिशा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. ठीक आहे, तर हा झाला वेग. हा काय झाला मित्रांनो, वेग. तर चला मग या उदाहरणाला आपण आता सॉल्व्ह करूया. तर बघा आपण इथे लिहूया. आता बघा हे उदाहरण जे आहे मी सुरुवातीला तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवतो. ठीक आहे, डिटेल्समध्ये शिकवल्यानंतर तुम्हाला हे फास्ट कॅल्क्युलेशन कसं करता येईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहोत. तर चला पहिले उदाहरण व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, आता दोन रेल्वे एकाच दिशेने जेव्हा जात असेल, दिशा काय आहे इथे, दोन्ही रेल्वेची दिशा एकच आहे. ठीक आहे, आणि दोन्ही रेल्वेची दिशा एकच असेल तर वेगांची काय करा, वजाबाकी करा. वेगांची तुम्हाला करावं लागेल वजाबाकी. ठीक आहे, मी इथे लिहितो दोन्ही वेगांची काय करायची आहे तुम्हाला वजाबाकी. एक वेग आहे 74 किमी प्रति तास आणि दुसरा आहे 38, म्हणजेच हे होतात 36 किमी प्रति तास. ठीक आहे, एका तासाला किती, 36 किलोमीटर, 36 किलोमीटर किमी म्हणजे 36 किलोमीटर प्रति तास. हा काय राहील, त्या दोन्ही वेगांचा काय होईल, वजाबाकी केल्यावर आपल्याला 36 मिळेल. आता हे झालं वेग. हे काय झालं मित्रांनो, हे झालं वेग. आता तुम्हाला लांबी काढायची आहे. लांबी म्हणजे काय होतं, अंतर. नेहमी लक्षात ठेवा, मी आधी पण तुम्हाला सांगितलं की लांबी जर तुम्हाला विचारली तर नेहमी तुम्हाला अंतर काढावं लागेल. ठीक आहे, मग आपलं सूत्र काय आहे, आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, वेग बरोबर अंतर भागेला वेळ किंवा वेग आणि वेळचा करा गुणाकार, म्हणजेच अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, मी इथे लिहितो अंतर, अंतर म्हणजेच काय, लांबी. नेहमी लक्षात ठेवा, अंतर जर विचारलं किंवा लांबी जर विचारली तर तुम्हाला अंतर काढावं लागेल. तर अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, आता वेग बघा, दोन्ही दिशेचं म्हणजे दोन्ही रेल्वेचा आपण वेगची काय केली आहे, वजाबाकी केली आहे. तर वेग आहे आपल्याकडे 36, वेग किती आहे 36 आणि वेळ आहे 15 सेकंद. ठीक आहे, वेळ आहे 15 सेकंद. आता बघा, वेग तुम्हाला किलोमीटरमध्ये दिला आहे, वेग तुम्हाला किलोमीटर प्रति तास दिला आहे आणि रेल्वेची म्हणजेच तुम्हाला इथे जी वेळ आहे ती सेकंदमध्ये दिली आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, जर सेकंदमध्ये दिली असेल तर तुम्हाला मीटर पर सेकंद काढावं लागेल. म्हणजेच तुम्हाला इथे बघा, तुम्हाला या इथे 5 भागेला 18 करावं लागेल आणि वेळ आहे किती 15. ठीक आहे, आपण 5/18 का लिहिलं आहे, कारण की इथे वेग बघा 36 किलोमीटर ताशी वेग आहे, 36 किलोमीटर ताशी वेग. हेच जर 36 मीटर पर सेकंद जर असतं तर तुम्हाला 5/18ने गुणायची काही आवश्यकता नसती, कारण की वेळ तुम्हाला सेकंदमध्ये दिली आहे तर इथे सुद्धा सेकंद आहे, म्हणून 5/18ने गुणायची आवश्यकता नसती. पण तुम्हाला इथे वेग किलोमीटर प्रति तास दिला आहे, ठीक आहे, आणि किलोमीटर प्रति तास दिला आहे आणि इथे 15 सेकंद आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, 5/18ने काय करावं लागेल, तिथे गुणावं लागेल. मग आता बघा इथे 18 1 18, 18 दोन्ही 36 आणि 15 पाची 75, 75 गुणिला 2 म्हणजे 150, ही झाली मीटर लांबी त्या वेगवान रेल्वेची. जी वेगवान रेल्वे आहे, जी 74 किलोमीटर प्रति तासाने जी वेगवान रेल्वे आहे त्या रेल्वेची लांबी राहील मित्रांनो 150 मीटर. ठीक आहे, 150 मीटर काय राहील त्या रेल्वेची लांबी राहील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा मित्रांनो हा प्रकार क्रमांक 5वा आहे, अत्यंत सोपी आहे. तुम्हाला काय करायचं आहे नेहमी लक्षात ठेवा. बघा आता या उदाहरणाला आपण अगदी फास्ट कॅल्क्युलेशननं याला सॉल्व करूया. ठीक आहे, आता तुम्ही ते फॉर्म्युले जे सूत्र वगैरे आहे ते लिहित बसायची काही आवश्यकता नाही. सरळ सरळ जेव्हा तुम्हाला दोन रेल्वे दिले आहे आणि दोन्ही रेल्वे एकाच दिशेने धावत आहे तर तुम्हाला या दोघांची सुरुवातीला करावं लागेल वजाबाकी. 74मधून 38 गेले, आता ते लिहित बसायचं नाही, 74 वजा 38 डायरेक्ट करायचं. 74 वजा 38 म्हणजे 36 किमी प्रति तास. ठीक आहे, हा काय झाला, वेग झाला. आणि मग आपल्याला माहीत आहे सूत्र काय आहे, अंतर बरोबर वेळ भागेला वेळ गुणिला वेग. ठीक आहे, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग, वेग आहे 15 वेळ आहे 15, वेग आहे, वेग किती आहे मित्रांनो 36, आणि 36 गुणिला 5/18 करा म्हणजे 18 1 18 2 36, ठीक आहे, 15 2 30 आणि 30 गुणिला 5 म्हणजे 150 मीटर ही काय होईल त्याची लांबी होईल. लांबी म्हणजेच काय अंतर, तर त्या वेगवान रेल्वेची 150 मीटर काय राहील मित्रांनो लांबी राहील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रकार क्रमांक 5 आहे. आता यावरील एक मागील वर्षी विचारण्यात आलेला एक प्रश्न बघूया. तर तो प्रश्न आहे, 365 मीटर लांबीची एक रेल्वे 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असून या रेल्वेला पाठीमागून येणारी 75 किमी प्रति तास वेगाची गाडी 270 सेकंदात ओलांडते, तर दुसऱ्या गाडीची लांबी काढा. बघा या उदाहरणामध्ये दोन गाड्या आहे. ठीक आहे, दोन गाडी म्हणजे सपोज पहिली गाडी या दिशेने चालली आहे आणि त्याच दिशेने मग मागून येणारी एक गाडी आहे. ठीक आहे, म्हणजेच पहिल्या गाडीचा वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास आणि दुसऱ्या गाडीचा वेग आहे 75 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, दोन्ही गाड्या एकाच दिशेने जात आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही गाड्या जर एकाच दिशेने जर जात असेल तर तुम्हाला त्यांच्या वेगांची करावं लागेल वजाबाकी, म्हणजे 75 मधून 60 गेल्यास राहतात 15 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, हा झाला वेग. वेग किती आहे मित्रांनो, दोन्ही रेल्वे मिळून येथे वेग आहे 15 किलोमीटर ताशी. ठीक आहे, कारण की दोन्ही रेल्वे ज्या आहे त्या एकाच दिशेने चालल्या आहे आणि एकाच दिशेने जर जात असेल तर तुम्हाला त्या वेगांची काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. दुसरी गोष्ट, आता बघा 365 मीटर लांबी, ठीक आहे, ही एक लांबी आहे आणि दुसरी लांबी तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे, मी तुम्हाला आधी ज्या प्रकारामध्ये सांगितलं होतं की आधीच्या लेक्चर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लांबी जर एकाच उदाहरणामध्ये जर दोन असेल तर तुम्हाला त्यांची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. ठीक आहे, म्हणजे आता एक लांबी दिलेली आहे, एक लांबी म्हणजेच बघा लांबी बरोबर लांबी म्हणजेच काय अंतर, लांबी म्हणजेच काय मित्रांनो अंतर. तर तुम्हाला एक लांबी दिलेली आहे ती आहे 365, 365 आणि दुसरी लांबी तुम्हाला काढायची आहे. तर गृहीत धरा की दुसरी लांबी किती आहे, एक्स आहे. दोघांची काय करावं लागेल तुम्हाला, बेरीज करावं लागेल. एकाच उदाहरणामध्ये जर दोन लांबी दिली असेल तर त्यांची करावं लागेल तुम्हाला बेरीज. ठीक आहे, आता तुमच्याकडे वेग आहे आणि तुमच्याकडे अंतर आहे, तर आपलं सूत्र आहे, तुम्हाला काय करायचं आहे, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग.
सूत्र तुम्हाला अंतर काढायचं आहे, अंतर म्हणजे लांबी काढायची आहे, तर अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. आता येथे बघा वेळ आहे 270 सेकंद, ठीक आहे, 270 सेकंद आहे आणि वेग आहे 75 किलोमीटर ताशी वेग, ठीक आहे, 75 नाही सॉरी 15 किलोमीटर पर आवर. तर वेगला लिहितो मी इथे 15 किलोमीटर पर आवर आणि किलोमीटर पर आवरचं रूपांतर तुम्हाला मीटरमध्ये करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, तर येथे 8 छेद किंवा 5 छेद 18, सॉरी 5 छेद 18 काय करावं लागेल तुम्हाला इथे गुणावं लागेल. ठीक आहे, मग आता येथे बघा 5 छेद 18 गुणण्यासाठी तुम्हाला हां आणि अंतर राहिलं आहे आपलं, अंतर किती आहे 365 अधिक एक्स, 365 अधिक एक्स. ठीक आहे, आता आपल्याला याला सॉल्व करायचं आहे. बघा 3 1 3, 3 3 5 15, 3 सख 18. ठीक आहे, त्याच्यानंतर 270ला 6 भाग जाते का बघा, 270ला 6 भाग जर दिला तर 6 चौक 24, 6 चौक 24 उरतात 3 0 6 5 30, म्हणजे 45 भाग जातो मित्रांनो, 6 1 6 इथे 45. ठीक आहे, 45 5 किती होतात किंवा 45 गुणेला 25, 25 5 125 5 हातचे आले 12, 25 चौक 100 आणि 12 112. ठीक आहे, किंवा 25 5 125 5 हातचे आले 12, 25 चौक 100, 100 आणि 12 112. ठीक आहे, म्हणजेच 1125. तर मी इथे डायरेक्टली लिहितो 365 अधिक एक्स बरोबर 1125. ठीक आहे मित्रांनो, 365 अधिक एक्स बरोबर 45 गुणिला 5 गुणिला 5 म्हणजे 1125 आणि एक्स बरोबर 1125 वजा 365. 1125 मधून 365 वजा केल्यास, 1125 मधून 365 वजा केल्यास 0, इथे झाले 12, 12तून 6 गेले 6 राहिले, इथे झाले 10, 10तून 3 गेले 7 म्हणजे 760. किती मित्रांनो, 760 ही काय झाली मीटर लांबी. लांबी किती झाली 760 आणि 760 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, धाराशिव पोलीस 2021 मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जर एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिल्या असेल तर त्यांची काय करावं लागेल तुम्हाला बेरीज करावं लागेल, पण येथे लांबी काढायची आहे, दुसरी एक लांबी दिली आहे, दुसरी लांबी काढायची आहे, म्हणून आपण एका लांबीला 365, ठीक आहे, एक लांबीला 365 म्हटलं आणि दुसरी लांबी जी आहे ती काढायची असल्यामुळे आपण त्याला एक्स म्हटलं, दोघांची काय केली आपण बेरीज केली आणि ट्रेन एकाच दिशेने जात असल्यामुळे जी वेगांची काय केली वजाबाकी केली. नेहमी लक्षात ठेवा, एकाच दिशेने जर जात असेल ट्रेन तर वेगाची वजाबाकी करा, लांबीची काय करा बेरीज करा, जर दोन लांबी दिल्या असेल तर. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता प्रकार क्रमांक 5. चला बघूया प्रकार क्रमांक 6.
तर बघा मित्रांनो, प्रकार क्रमांक 6 मध्ये तुम्हाला विचारलेला आहे की एक ट्रेन 30 मीटर पर सेकंद वेगाने गेल्यास विरुद्ध दिशेने धावत 10 मीटर पर सेकंद वेगाने धावत असणाऱ्या एका व्यक्तीला 20 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनची लांबी काढा. बघा येथे तुम्हाला दोन वेग दिले आहे, ठीक आहे, आणि दोन वेग दिल्यानंतर इथे विरुद्ध हा शब्द दिलेला आहे, ठीक आहे. विरुद्ध हा शब्द जेव्हा येतो तेव्हा नेहमी लक्षात ठेवा वेगांचे तुम्हाला करावं लागेल बेरीज. आधीच्या एक्झाम्पलमध्ये, आधीच्या प्रकारामध्ये आपण वेगांची वजाबाकी केली होती. का बरं? कारण की एकच दिशा जर असेल तर वजाबाकी करा आणि विरुद्ध जर दिशा असेल तर तुम्हाला त्याची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. मग येथे बघा 30 अधिक 10 म्हणजे 40 मीटर पर सेकंद, हे काय झाला, वेग झाला. काय आहे इथे वेग? बघा वेगांची विरुद्ध दिशा असल्यामुळे तुम्हाला त्यांची बेरीज करावं लागेल आणि आपण इथे 30 अधिक 10 वेगांची बेरीज केली, 30 अधिक 10 म्हणजे 40 मीटर सेकंद, ठीक आहे. मग आता तुम्हाला वेळ दिली आहे, वेळ आहे 20 सेकंद, ठीक आहे. तर तुम्हाला लांबी म्हणजे काय, अंतर काढावं लागेल, ठीक आहे. मग आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेळ किंवा वेग गुणिला वेळ, ठीक आहे. लांबी किंवा अंतर, अंतरला काय म्हणतात, लांबी म्हणतात. लांबी म्हणजेच अंतर. लांबी काढायची असल्यास तुम्हाला अंतर काढावं लागेल, तर अंतरचं सूत्र आहे वेळ गुणिला वेग. आता वेग आहे मित्रांनो येथे 40 metre per second, 40 metre per second आणि वेळ आहे 20, ठीक आहे. वेळ किती आहे, 20 आहे आणि 20 असल्यामुळे तुम्हाला येथे काय करावं लागेल, यांचा करावं लागेल सरळ सरळ 4 2 8, 8 वर 2 0, म्हणजे ही काय झाली 800 मीटर. 800 मीटर काय झाली, ही ट्रेनची लांबी झाली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथे की आपण 5/18 ने वेगला का बरं गुणलं नाही, तर लक्षात ठेवा मित्रांनो, येथे जे युनिट आहे, जे एकक आहे मीटर पर सेकंद, म्हणजे इथे जर सेकंद दिलं असेल तर इथे सुद्धा सेकंद वापरलेला आहे, म्हणून 5/18 ने गुणायची काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला वेग किलोमीटर प्रति ताशी दिला असता, ठीक आहे, तुम्हाला वेग जर किलोमीटर पर आवर ताशी वेग दिला असता आणि वेळ तुम्हाला सेकंदात दिली असती तेव्हा तुम्हाला 5/18 ने गुणावं लागलं असतं, पण येथे ऑलरेडी सेकंद दिले आहे आणि वेगसुद्धा 30 मीटर पर सेकंद दिला आहे, म्हणून सरळ सरळ तुम्हाला 20 गुणिला 40 करावं लागेल. म्हणजेच ट्रेनची लांबी काय राहील मित्रांनो, ट्रेनची लांबी राहील 800 मीटर. तर हा होता प्रकार क्रमांक 6. यावरील आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले काही प्रश्न बघूया.
तर बघा मित्रांनो, प्रकार क्रमांक 6, प्रकार क्रमांक 6 मधलं हे आहे दुसरं उदाहरण. ठीक आहे, आणि हे जे उदाहरण आहे नाशिक ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये बघा, दोन रेल्वे गाडींची लांबी अनुक्रमे 137 मीटर व 163 मीटर, म्हणजे लांबी इथे बघा दोन वेळा दिली आहे, दोन लांबी दिली आहे. आणि नेहमी मी सांगितल्याप्रमाणे नेहमी जर लांबी दोन जर दिली असेल तर तुम्हाला त्यांची करावं लागेल बेरीज, म्हणजे 137 अधिक 163 म्हणजेच 5 10 6 4 10 0 चालले 300 मीटर. हे काय झाली अंतर, म्हणजेच काय लांबी. ठीक आहे, म्हणजेच आपण टोटल लांबी इथे काढली 300 मीटर. ठीक आहे, त्यानंतर बघा आणि त्यांचा वेग, आता एक वेग आहे 18 किलोमीटर पर आवर आणि दुसरा आहे 22 किलोमीटर पर आवर. जर त्या गाड्या एकमेकांच्या दिशेने, एकमेकांच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने, लक्षात ठेवा, एकमेकांच्या दिशेने म्हणजे काय विरुद्ध दिशेने, आणि विरुद्ध दिशेने जर असेल तर वेगांची करावं लागेल बेरीज, म्हणजे 18 अधिक 22 म्हणजे 40 किलोमीटर, 40 किलोमीटर पर आवर हा काय आहे वेग आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, विरुद्ध दिशा असेल तर वेगांची बेरीज, दिशा एकच असेल तर वेगांची वजाबाकी. ठीक आहे, आता बघा, तर त्या गाड्या परस्परांना म्हणजेच एकमेकांना किती वेळात ओलांडतील, म्हणजे तुम्हाला इथे वेळ काढायची आहे मित्रांनो. आणि आपलं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागेला वेग. ठीक आहे, वेळ काढण्यासाठी अंतर भागेला वेग करा. आता अंतर आपल्याकडे आहे 300 मीटर, वेग आहे 40 किलोमीटर पर आवर, पण येथे लांबी मीटरमध्ये दिली आहे आणि वेग किलोमीटरमध्ये दिला आहे, तर मीटरमध्ये करण्यासाठी म्हणजेच वेग मीटरमध्ये करण्यासाठी याला तुम्हाला 5/18ने काय करावं लागेल, गुणावं लागेल. ठीक आहे, मग आता बघा 0 आणि 0 कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच 30 भागिले 4, 30 भागिले 4 गुणिला 5/18ला लिहूया आपण 18/5. ठीक आहे, 18/5 आणि 18/5 लिहिल्यानंतर बघा आपण याला आता सॉल्व करूया. जर 5 1 5, 5 सख 30. ठीक आहे, येथे जर 2ने जर भाग दिला आपण तर येथे 2 आणि येथे 9. ठीक आहे, परत बे एक बे, बे त्रिक 6 आणि 3 गुणिला 9 म्हणजे 27, वेळ असल्यामुळे सेकंद. ठीक आहे, 27 सेकंद म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, अशा प्रकारचे आपण येथे प्रकार क्रमांक 5 आणि प्रकार क्रमांक 6 आणि त्यावर विचारण्यात आलेले मागील वर्षीचे प्रश्नसुद्धा बघितले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या प्रकारामध्ये, ज्यामध्ये आपण प्रकार क्रमांक 7, 8 आणि बाकीचे प्रकारसुद्धा कव्हर करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.